अरे पण मुळात आपण जगणंच आपलं कार्टूनगिरी झालेलं आहे परत तुमच्या फोटोचं कार्टून कशाला आपण सगळ्या आरशात बघितलं तरी आपल्याला हसायला येईल त्याही वेळेला मी सावध केलं होतं की जिबलीच्या नादी लागू नका अनेक पेपरवाल्यांनी पण त्याचा माझा लेख तो छापला होता की जिबलीच्या नादी लागू नका आणि तुम्ही अनेक शिकलेले टेक्नोशावी सुशिक्षित लोक ह्या नादात परत अडकतायत की तुमचा फोटो पाठवतायत आणि तुम्ही मागवता थ्रीडी बी इफेक्टमध्ये तुम्हाला मिळतो आनंदाने शेअर करतायत नमस्कार मी डॉक्टर धनंजय देशपांडे ग्लोबल सायबर क्राईम हेल्पलाईन नॅशनल अवॉर्ड विनर डिजिटल हिरो ऑफ द इयर नॅशनल अवॉर्ड विनर आणि हेड ऑफ द डिपार्टमेंट सायबर अवेअरनेस फाउंडेशन महाराष्ट्र राज्य पूर्वी एकदा फेसबुकवरती जिबली नावाने एक ॲपचं ट्रेंडिंग चालू झालं होतं की तुम्ही तुमचा फोटो पाठवा आणि त्याचं कार्टून मध्ये रुपांतर करून एन्जॉय करा अनेकांनी त्याच्यामध्ये आपले फोटो पाठवले आणि एन्जॉय केलं कार्टून म्हणून अरे पण मुळात आपण जगणंच आपलं कार्टूनगिरी झालेलं आहे परत तुमच्या फोटोचं कार्टून फोटो कशाला का आपण सगळ्या आरशात बघितलं तरी आपल्याला हसायला येईल त्याही वेळेला मी सावध केलं होतं की जिबलीच्या नादी लागू नका अनेक पेपरवाल्यांनी पण त्याचा माझा लेख तो छापला होता की जिबलीच्या नादी लागू नका पण जे अनेक लोक त्याच्यामध्ये कौतुकाने उत्साहाने उत्सुकतेने गेले आणि त्यांचे काय होतं की असे ऍप तुम्ही वापरत असताना ते तुमच्या विविध परमिशन मागतं आणि तुम्हाला ते द्याव्या लागतात या केसमध्ये तुम्हाला तुमची गॅलरी द्यावी लागते ऍक्सेस तुमचा म्हणजे थोडक्या तुमचा अकाउंटचा सुद्धा ऍक्सेस त्याच्यात तो मागितला जातो आता इमॅजिन करा त्या ज्यांनी कोणी ऍप बनवलंय त्यांना तुमच्यामध्ये इंटरेस्टही नसेल पण तुम्ही आणि ते ह्यांच्यामध्ये जर तो डाटा लीक झाला तर केवढ्यात पडलं आणि तसंच झालं होतं जिबलीच्या काळामध्ये ज्यांनी ज्यांनी ते कार्टून्स केले त्याच्यापैकी अनेकांचे फेसबुक अकाउंट नंतर हॅक झाले होते ही वस्तुस्थिती आहे माझ्याचकडे त्या केसेस आलेल्या आहेत आता परत तोच एक नवीन ट्रेंड चालू झालेला आहे तो आहे थ्री डी इफेक्ट पुतळ्यासारखा तुमचा फोटो पाठवला हो की तो थ्री डी इफेक्टमध्ये पुतळ्यासारखा तुम्हाला करून मिळतो आणि तुम्ही अनेक शिकलेले टेक्नोसावी सुशिक्षित लोक या नादात परत अडकतायत की तुमचा फोटो पाठवतायत आणि तुम्ही मागवता डी बी इफेक्टमध्ये तुम्हाला मिळतो आनंदाने शेअर करताय याच्यामध्ये जिबली सारखाच धोका आहे कारण तुमचे सगळ्या ऍक्सेस त्यांनी मागितलेले असतात त्याच्याशिवाय तुमचा फोटो ते थ्रीडी मध्ये करून होतच नाही तुमची गॅलरी जाते त्यांच्या ताब्यात तुमचा अकाउंट जातोय त्यांच्या ताब्यात ईमेल आय डी जातोय त्यांच्या ताब्यात काही ठिकाणी मागितला असेल परमिशन तर आणि मग परत तोच धोका आहे तुमचा फोटो वाटेत कुठे गॅलरी अख्खी त्यांच्या ताब्यात तुमच्या फोटोमधली तुमच्या आता सोशल अकाउंटवर किती गॅलरीमध्ये पर्सनल फोटो तुम्हालाच माहिती अख्खी गॅलरी त्यांच्या ताब्यात जातीय आणि तिथून जर तुमचा फोटो लीक झाला आणि भामट्याच्या हाती जर पडला तर त्याचं फोटो मार्फिंग करून तुम्हालाच इमोशनल ब्लॅकमेल करून लाखो रुपयाला गंडवलं जाऊ शकतं मागेही घडलेलंय आता पण घडू शकतं नुकताच हा एक दोन दिवस झाला ट्रेंड सुरू झालाय म्हणून मी जागा करतोय कृपया ह्या नाधी लागू नका तुम्ही तर सावध व्हाच तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ पाठवून सावध करा त्याच्यापेक्षा चित्र आभासी जगातनं घेण्यापेक्षा जवळच्या एखाद्या शिल्पकाराला गाठा त्याला छोटी मिनिएचर करून घ्या त्यालाही दोन पैसे मिळतील तुम्हालाही आनंद मिळेल मेहरबानी करा अशा आभासी ट्रेंडिंग ट्रेंडिंगमध्ये अडकू नका सुरक्षित रहा सावध रहा